तर मंडळी बघा, हे घेवडं भरडायचं चाललं आहे. ते आपला घरचा घेवडा आहे. मी भरडते कसे बघा, दाखवत काय करायचं पहिल्यांदा. हे जातं आहे, मग याच्यामध्ये असं टाकायचं आणि फिरवायचं, बरोबर घेवड्याची डाळ बाहेर येते. एकसारखं हळूहळू त्या मापामध्ये टाकायचं, बरोबर घेवड्या डाळ बाहेर येते बघा. याला बोलायचं घेवडं भरडणं. तर आपला घेवडा एवढा भरडून झालाय. आता भरडताना ना जास्त जास्त टाकायचं, जास्त टाकलं की ते भरडून बाहेर येतं, आणि थोडं थोडं टाकलं ना कमी कमी मग त्याचं पीठ पीठ पडतं, हे जातं आहे. याला बोलायचं खुटा. दाखवतो, हे खाली जात असतं, वरती जात असते. ह्याला दोन होल असतात, मधनं ही आरी असते, आरी लोखंडाची खाली, त्या आरीमध्ये हे जातं असं टाकायचं असं. असं. आणि जास्त जास्त टाकलं की ते भरडून निघतं, असं जास्त टाकायचं आणि अलगद असं फिरवायचं. तर अशा प्रकारे आपलं भरडून झालंय. हा मुडगा आहे, याला साफ करायचं, म्हणजे आपलं असं गोळा करायसाठी हा मुडगा. आणि घेवड्या घेवड्याची डाळ तयार झाली हा, बरोबर अर्धे अर्धे अशा त्याच्या कपल्या पडतात. आणि घेवड्याची आमटी म्हणजे जे आमटी आपण बनवतो ना, ती माझ्या सगळ्यात जास्त आवडीची. ही दोन किलो घेवड्याची डाळ आहे, एवढे पडले बघा, एकसारखे सगळीकडे आल्या. तो असं पाकडायचं, मग सगळी सोलकडायचं निघून वरची. हे बघ. आपले घेवड्याची डाळ आता तयार झाले. हो.